नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. एका गावात दुष्काळ पडलेला असतो. लोकांवर उपासमारीची वेळ येते. अख्खा गाव राजाकडे जातो. राजाला विनवणी करतो, मदतीची याचनासुद्धा करतो. पण राजा असतो चिंगूस. तो काही सुरुवातीला लक्षच देत नाही. शेवटी प्रधान येतो आणि राजाला म्हणतो, महाराज, गावातले लोक खूप विनवण्या करतायत, थोडीफार मदत राजधर्म म्हणून तरी केलीच पाहिजे. मग राजा म्हणतो, काय मदत केली पाहिजे प्रधानजी? प्रधान म्हणतो, प्रत्येकाला चार महिने पुरेल इतकं धान्य तरी दिलं पाहिजेच पाहिजे. राजाला मनातून अशी काही मदत करावी असं वाटत नाही, पण प्रधान राजधर्म राजधर्म म्हणत राहतो. म्हणून शेवटी राजा कदरून म्हणतो, गावातल्या सगळ्यांसाठी एक दिवसाचा भंडारा आयोजित करावा असे आदेश मी देतो. पण त्यातही चिंगूस राजा एक अट घालतो, जेवणाआधी एक लिटर पाणी पिऊन मग जेवायचं. अट मान्य असेल तरच भंडाऱ्यात जेवण मिळेल. मग काय, राजानं अवकळ अट घातल्यानं सगळंच उपाशी राहतात. भंडाऱ्यात एक दाणा शिजत नाही, फक्त पाण्यावर गुजारण केली जाते आणि चिंगूस राजा पाण्यावरच सगळ्यांची भूक भागवतो. डिसेंबर जानेवारीत अवकाळीचा फटका राज्यातील शेतकऱ्यांना बसला होता. या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं अशीच काहीशी मदत जाहीर केली आहे. त्यावर बोलूच, पण त्यासोबतच कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहनपर अनुदानात राज्य सरकारनं काय दुरुस्ती केली आहे, शेतकरी आंदोलनात काय झालं यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, देशातील शेती क्षेत्रात पुरुषांहून अधिक महिलांचा सहभाग आहे. देशातील सध्या शेती क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची संख्या शहाऐंशी दशलक्ष आहे. देशातील शेती क्षेत्रात काम करणाऱ्या एकूण मजुरांपैकी महिलांचा सहभाग हा साठ टक्के इतका आहे. या संदर्भात गोदरेज ॲग्रोवेटचा विमेन इन agriculture ही परिषद आयोजित करण्यात आली होती. यावर विचारमंथन करण्यात आलं. शाश्वत शेती, स्त्री सक्षमीकरण, शेतमाल मूल्य साखळी यावरही या परिषदेत चर्चा झाली. Agriculture skill council of India आणि future agriculture leaders of India यांच्या भागीदारीनं गोदरेज ॲग्रोवेट देशातील एक लाख महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील महिलांचं आर्थिक स्तर सुधारेल. याबद्दल बोलताना कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक बलराम सिंग यादव म्हणाले, शेती क्षेत्रातील महिलांचा सहभाग पाहता महिलांना शेती उद्योगांसाठी प्रोत्साहित करण्याची गरज आहे. गोदरेज ॲग्रोवेट पशुखाद्य आणि विविध शेती उद्योग क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे. दुसरी बातमी, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. या निर्णयात कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आता एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषांनुसार पूर्णतः परतफेड केली असेल तर राज्य सरकारनं पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा, अठरा एकोणीस आणि दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षातील दोन आर्थिक वर्षांसाठी अल्पमुदतीचं पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं जाहीर केला आहे. हा निर्णय फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. जुन्या निर्णयात बदल करून नवीन शासन निर्णय मंगळवारी म्हणजेच पाच मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तिसरी बातमी, कृषी उत्पन्न बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देऊन संचालक मंडळ बरखास्त करून त्याऐवजी प्रशासक नियुक्त केले जाणार आहेत. या पणन कायद्यातील प्रस्तावित सुधारणेला विरोध करण्यासाठी कायदेशीर मार्गाने हरकती घेण्याचा निर्णय पश्चिम महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या संचालक प्रतिनिधींच्या बैठकीत घेण्यात आला आहे. केंद्राच्या या सुधारित धोरणामुळे सरसकट खाजगी बाजारतळ आणि उपतळांना परवानगी देण्याचं धोरण आणलं जाणार आहे. त्यामुळे बाजार समित्यांचं उत्पन्न कमी होईल आणि बाजार समित्यांचं अस्तित्व धोक्यात येईल. त्यासोबतच हमाल, मापाडी, कामगार यांना फटका बसेल अशी भीतीही व्यक्त केली जाते आहे. बाजार समित्या भांडवलदारांच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोपही शेतकरी संघटनांनी केला आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टच्या कायद्यात सुधारणा करणारं दोन हजार अठराचं महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्टवर राज्य सरकारनं हरकती मागवलेल्या आहेत. त्यामुळे बाजार समिती सुधारणेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. चौथी बातमी, डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान राज्यात अवकाळी पावसानं शेती पिकांचं नुकसान झालं होतं. त्यावेळी राज्य सरकारनं मदतीची घोषणा केली होती. सोमवारी राज्य सरकारनं मदतीचा शासन निर्णय काढलाय. राज्यातील नाशिक, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील नऊ हजार सातशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना चोवीस कोटी सदुसष्ट लाख सत्तावीस हजारांचा मदत निधी मंजूर करण्यात आलाय. शेतकऱ्यांना दिला जाणारा मदत निधी बँकांनी कर्ज खात्यात किंवा वसुलीसाठी वळता करू नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना सूचना कराव्यात असे आदेशही राज्य सरकारकडून देण्यात आलेत. जानेवारी आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पावसानं रब्बी पिकांना मोठा फटका बसला होता. राज्यात विविध भागात गारपीटही झाली होती. गारपिटीमुळे कापूस, कांदा, रब्बी हरभरा तसंच द्राक्ष, केळी, संत्रा फळपिकांसोबतच भाजीपाला पिकांचं नुकसान झालं होतं. मदत निधी मात्र फक्त चारच जिल्ह्यांना मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. या मदतीसाठी नुकसानीचे पंचनामे केल्यानंतर विभागीय आयुक्तांकडून प्रस्ताव पाठवण्यात आले. त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि बाधित क्षेत्र याची सुद्धा माहिती देण्यात आली होती. नाशिक आणि नागपूर विभागीय आयुक्त यांच्या प्रस्तावानुसार मदत निधी मंजूर करण्यात आल्याचं महसूल व वन विभागानं शासन निर्णयात स्पष्ट केलं आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात मराठवाड्यातील काही जिल्ह्यात अवकाळीनं नुकसान होऊनही पंचनामे करण्यात आलेच नाहीत असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. तर दुसरीकडे पावसाळी अधिवेशनात दोन वरून तीन हेक्टरपर्यंत मदत करण्याचा निर्णय जाहीर केला खरा, पण मदत निधी मात्र तुटपुंजाच दिलाय अशी चर्चा सुद्धा आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, हमीभाव कायद्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी शेतकरी आंदोलन सहा मार्चपासून पुन्हा सुरू करण्यात आलंय. देशातील शेतकऱ्यांनी बुधवारी दिल्लीकडे कूच करावी असं आवाहन संयुक्त किसान मोर्चा अराजकीय न केलाय. पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थानमधील शेतकरी या आंदोलनात सहभागी होतील असा विश्वास शेतकरी नेत्यांनी व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर दिल्ली आणि हरियाणा पोलिसांनी टिकरी, सिंगू, गाजीपूर या सीमेवर सुरक्षा रक्षक तैनात केले आहेत. तसेच दिल्लीतील रेल्वे स्टेशन आणि बस स्थानकांवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आम्ही तिन्ही सीमांवर सुरक्षा वाढवली आहे, परंतु सीमा बंद केलेल्या नाही आहेत, केवळ वाहनांची तपासणी केली जाणार आहे असं दिल्ली पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. सरकार शेतकऱ्यांचा संयम पाहत आहे, पण आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका संयुक्त मजूर किसान मोर्चाचे नेते श्रवण पंढेर यांनी घेतली. ते म्हणाले, आज शेतकरी आंदोलनाचा तेवीसवा दिवस आहे. सरकारनं हरियाणा आणि पंजाबमधील शेतकऱ्यांना अडवलंय. आम्ही सरकार परवानगी देत नाही तोवर इथेच थांबू. सरकारला आमच्या संयमाचा अंत पाहायचा आहे. आम्ही जाहीर केल्याप्रमाणे देशातील विविध राज्यातून शेतकऱ्यांनी आज दिल्लीकडे कूच केली आहे. शेतकरी ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन दिल्लीला येणार नाहीत, त्यामुळे ते आज दिल्लीत पोहोचतील असं मला वाटत नाही. दहा मार्चपर्यंत परिस्थिती स्पष्ट होईल अशी माहितीही पंढेर यांनी पी टी आय वृत्तसंस्थेला दिली आहे. सहा मार्चपासून देशभरातील शेतकरी शांततेच्या मार्गानं दिल्लीतील जंतर मंतर मैदानाकडे कूच करतील. मध्य प्रदेश, बिहार या राज्यातील शेतकरीही या आंदोलनात सहभागी होतील अशी माहिती शेतकरी नेते तेजवीर सिंग यांनी दिली आहे. आंदोलक शेतकऱ्यांनी सहा मार्च रोजी दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय घेतलाय, तर दहा मार्च रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत रेल्वे रोको आंदोलन केलं जाणार आहे. खनोरी सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झडलेल्या वादात शेतकरी शुभकरण सिंह यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय शेतकरी नेत्यांनी घेतला होता. बुधवारपासून मात्र पुन्हा एकदा आंदोलन सुरू करण्यात आलंय. दरम्यान तेरा फेब्रुवारीला दिल्ली चलोची हाक शेतकरी संघटनांनी दिली होती, परंतु हरियाणा सरकारनं आंदोलक शेतकऱ्यांना शंभू आणि खनोरी सीमेवर रस्त्यात खिळे, लोखंडी बॅरिकेड्स, सिमेंटच्या भिंती उभारून अडवलं होतं. तसंच शेतकऱ्यांना रोखण्यासाठी अश्रुधारा नळकांड्याचा माराही करण्यात आला होता. खनोरी सीमेवर पोलिसांच्या हल्ल्यात शुभकरण सिंग या तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्यामुळे शेतकरी नेत्यांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आजपासून हे आंदोलन आता पुन्हा एकदा सुरू झालंय. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.